उपस्थित आहेत. मी त्यांना नम्र विनंती करतो, परभणी जिल्ह्यातील आंबेडकर चळवळीतील प्रेम करणारे सर्व भीमसैनिक माता भगिनी मागच्या 10 दिवसापासून या आंदोलनाला बसलेले आहेत. आपण आम्हाला भेट द्यायला आलात, आम्हाला खूप आनंद झाला. आपण या आंदोलनाला आमच्या शुभेच्छा द्यावा, मनोगत व्यक्त करा.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे विश्ववंदनीय तथागत गौतम बुद्ध, बोधिसत्व महामानव परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारास आम्ही प्रथमेश प्रथम अभिवादन करते. मंचकावरती उपस्थित आदरणीय सगळे नेते मंडळी, समोर उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या बंधूंनो, सगळ्यांना सप्रेम जय भीम. माहिती आहे, आम्ही हे जे प्रकरण चालले त्या दिवसापासून, त्याच्या आधीपासून आम्हाला हे माहिती आहे की मनुवादी आणि मनुस्मृती मानणारी जी RSS आणि भाजपाची मंडळी आहेत, ही सातत्याने बाबासाहेबांच्या संविधानावर हल्ला घालत असतात. त्यामुळे शिव्या देण्यापेक्षा बाबासाहेबांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून संविधानिक खूप अधिकार दिलेले आहेत. आपल्याला शासनकर्ती जमात होण्याचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि म्हणून आज वर्षा गायकवाड एक समाजाची मुलगी खासदार म्हणून जनरल सीटमध्ये निवडून आलेली, हे खरं तर मान्य करायला पाहिजे आपल्याला. त्यामुळे आपण शिव्या नाही द्यायच्या, आपण कायद्याने भांडायचं. हा हा, अरे माझा तर आवाज संसदेमध्ये घुमलाय, जय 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 भीम. त्यामुळे बिलकुल आपण जय भीम आहे आणि बाबासाहेबांच्यामुळे, बाबासाहेबांच्या पुण्यामुळे आज आपण सगळेजण इथपर्यंत.